दिनांक 15 जून रोजी रात्री 11 ते 16 जून रोजीच्या पहाटे 5 वाजेच्या दरम्यान जिल्हा गस्त पेट्रोलिंग कामी संदीप पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्यासोबत श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अनिल जगन्नाथ जाधव, शासकीय वाहन चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल दर्शनहरी ढाकणे असे रवाना झाले होते. जिल्हा गस्त दरम्यान भुसावळ उपविभागात पेट्रोलिंग फिरल्यानंतर मुक्ताईनगर उपविभागात पेट्रोलिंग फिरत असताना अंतुली ते डोलारखेडा रोडनं पेट्रोलिंग करीत असताना मुक्ताईनगर पोलीस स्टेशन हद्दीतील कुंडा गावात एक इनोव्हा कारमधून चार लोक उतरून दरोडा टाकण्याच्या तयारीत एका घराकडे जाताना दिसले. सदर इसमांना पोलीस वाहन दिसल्यानं ते पुन्हा इनोव्हा कारमध्ये बसून डोलारखेडा फाट्यामार्गे नागपूर महामार्गे रोडने त्यांच्या इनोव्हा कार भरधाव वेगाने पळून जाताना दिसले. त्यामुळे संदीप पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी त्यांचा शासकीय वाहन चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल ढाकणे यांना सदर वाहनाचा पाठलाग करण्यास सांगितले. त्याप्रमाणे शासकीय वाहन चालक यांनी सदर इनोव्हा कारचा पाठलाग करीत असताना वेळोवेळी त्यांना थांबण्याचा इशारा करीत होते, परंतु इनोव्हा कार थांबत नव्हती. सदर इनोव्हा कारचा पाठलाग करीत ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असता सदर इनोव्हा कार चालकानं शासकीय वाहनास कट मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. म्हणून पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी मलकापूर, नांदुरा, बुलढाणा, अकोला इत्यादी ठिकाणी कंट्रोल रूमला संपर्क करून सदर वाहन थांबवण्याबाबत कळवलं. तसं ते स्वतः त्यांच्या शासकीय वाहनानं पाठलाग करीत होते. दिनांक 16/6/2025 रोजी पहाटे 3:40च्या सुमारास रिधोरा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला शिवारात अकोला शहरातील डिव्हिजन गस्तीचे पोलीस अधिकारी तसंच पोलीस अंमलदार यांनी NHAI ऑफिसजवळ नागपूर धुळे महामार्गावर ट्रक रोडवर आडव्या लावून नाकाबंदी केली असता सदर इनोव्हा कार तिथून हळू झाली तसंच बंद पडली. पोलीस निरीक्षक, त्यांच्यासोबतचे पोलीस अंमलदार अशांनी लागलीच त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता इनोव्हा कारमध्ये मागे बसलेले तीन आरोपी तसंच ड्रायव्हर सीटचे बाजूस बसलेला एक इसम दरवाजे उघडून पळून जात असताना जुने शहर पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक Ravindra Karankar, police head constable Pramod Shinde, police constable Swapnil Podhade यांनी पाठलाग केला असता ते पळून गेले. इनोव्हा कार चालक यानं स्थानिक गुन्हे शाखा जळगावकडील पथकाचे पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांच्या अंगावर आणून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्यानं पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना किरकोळ मुक्का मार लागला. सदर इनोव्हा कार चालक अरबाज खान फिरोज खान, वय 23 वर्ष, राहणार खदान हैदरपुरा, अलीम चौक, अकोला, तालुका जिल्हा अकोला या जागीच ताब्यात घेतला. इनोव्हा कार क्रमांक MH 31 CR 4728मध्ये त्यांना एका काळ्या रंगाचा दोरी केलेला बैल मिळून आला. तसंच सदर वाहनात एक चोरीचा बैल, एक तलवार, एक गुप्ती, एक चाकू, एक लोखंडी रॉड, दोन दोर कपडे मिळून आले. असे दरोडा टाकण्यास लागणारं साहित्य तसंच हत्यारं मिळून आले असून ते गुन्ह्याकामी जुने शहर पोलीस स्टेशन, जिल्हा अकोला यांचा पंचनामा करून जप्त करण्यात आले.
आरोपी अरबाज खान फिरोज खान सय्यद फिरोज उर्फ अनिल सय्यद हिजहीर, राहणार अनुमपुरा, कसारखेडा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. अफजल सय्यद, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार कालीघानीपुरा, बाळापूर, जिल्हा अकोला. इम्रान, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार थिकुंड नदी, कसारखेडा, बाळापूर, जिल्हा अकोला. तन्नू उर्फ तन्वीर, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार कालीघानी, बाळापूर, जिल्हा अकोला. अकोला येथील राहणारा अफरोज खान उर्फ अन्या असे आरोपी निष्पन्न करून चांगली कामगिरी केली. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक जळगाव, कृष्णात पिंगळे, उपविभागीय पोलीस अधिकारी चार्ज मुक्ताईनगर उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, police head constable Darshan Dhakane, सहाय्यक फौजदार रवी नरवाडे, police head constable Sunil Damodare, Vijay Patil, Akram Shaikh, police Naik Shrikrishna Deshmukh, police head constable Bharat Patil व जुने शहर पोलीस स्टेशन अकोला याकडील पोलीस उपनिरीक्षक रवींद्र करणकर, police head constable Pramod Shinde, police constable Swapnil Podhade यांनी चांगली कामगिरी केल्याबद्दल त्यांचं पोलीस अधीक्षक जळगाव यांनी अभिनंदन केलं. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.